नमस्कार, रामकृष्ण हरी माऊली. हनुमान जयंती विशेष मारुतीचे खूपच सुंदर भजन सादर करणार आहे. वानर करती जय जयकार, राम नामाचा गजर. वानर करती जय जयकार, राम नामाचा गजर. वानर करती जय जयकार, राम नामाचा गजर. सीता होती अशोक वाटिका, मारुतीने दाविली रामाची मुद्रिका. सीता होती अशोक वाटिका, मारुतीने दाविली रामाची मुद्रिका. वानर करती जय जयकार, राम नामाचा गजर. वानर करती जय जयकार, राम नामाचा गजर. सीता मायला जोडून हात, फळ खातो बगीचात. सीता मायला जोडून हात, फळ खातो बगीचात. वानर करती जय जयकार, राम नामाचा गजर. वानर करती जय जयकार, राम नामाचा गजर. वानराची पाहता कती, पर्वत उचलला एका हाती. वानराची पाहता कती, पर्वत उचलला एका हाती. वानर करती जय जयकार, राम नामाचा गजर. वानर करती जय जयकार, राम नामाचा गजर. वानराचे पहा हात, सेतू बांधला समुद्रात. वानराचे पहा हात, सेतू बांधला समुद्रात. वानर करती जय जयकार, राम नामाचा गजर. वानर करती जय जयकार, राम नामाचा गजर. राम लक्ष्मण मारती हाक, लंका जाळून केली खाक. राम लक्ष्मण मारती हाक, लंका जाळून केली खाक. वानर करती जय जयकार, राम नामाचा गजर. वानर करती जय जयकार, राम नामाचा गजर. मारुतीने रावणाचे केले हाल हाल, सीतामाई रामासाठी लाविते कुंकू लाल. मारुतीने रावणाचे केले हाल हाल, सीतामाईने रामासाठी कुंकू लाविते लाल. वानर करती जय जयकार, राम नामाचा गजर. वानर करती जय जयकार राम नामाचा गजर. वानराला जोडा हात पुढे उभे हनुमंत. वानराला जोडा हात पुढे उभे हनुमंत. वानर करती जय जयकार राम नामाचा गजर. वानर करती जय जयकार राम नामाचा गजर. वानर करती जय जयकार राम नामाचा गजर. जय बजरंगबली हनुमान की जय.